न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी युट्यूब चॅनल. धाराशिव येथील नूतन पोलीस अधीक्षक कार्यालय इमारत व पोलिसांसाठी बनवण्यात आलेल्या दोनशे चव्वेचाळीस सदनिकांचे फ्लॅट उद्या अठरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. नूतन पोलीस अधीक्षक कार्यालय व सदनिका हे धाराशिव जिल्हा पोलीस दलाचे गेल्या अनेक दशकापासूनचे स्वप्न या निमित्ताने पूर्ण होणार आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या पाठपुराव्याने ही इमारत व सदनिका प्रकल्प पूर्णत्वास आला असून या देखण्या व सर्व संपन्न झालेल्या इमारतीमुळे धाराशिव जिल्हा वैभवात भर पडणार आहे. धाराशिव येथील नूतन पोलीस अधीक्षक इमारत ही सज्ज असून यात पोलीस अधीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, शस्त्रागार, आस्थापना, सायबर पोलीस, वाहतूक यासह सर्व शाखांची प्रस्थ कार्यालये असणार आहेत.